ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड नगरपंचायतीच्या निमित्ताने समविचारी पक्ष एकत्र, राजर्षी शाहू विकास आघाडी भक्कम करण्यासाठी एकत्र, गोपाळराव पाटील. पुरोगामी विचारांचा वारसा व स्थानिक पातळीवरचा विचार घेऊनच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट व आता राष्ट्रीय काँग्रेसला सोबत घेऊन समविचारी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नावाखाली नगरपंचायत निवडणूक लढवण्याचा निर्णय झाल्याची माहिती माजी आमदार राजेश पाटील यांनी चंदगड येथे पत्रकार परिषदेत दिली.
संजय चंदगडकर यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी दयानंद काणेकर, प्रवीण वाटंगी, MJ Patil, Abhay Desai, Bhiku Gawade, Bhairu Khandekar, Rajendra Parid, Abhijit Gurbe, Ali Mulla, Tatyasaheb Desai, Dilip Chandgadkar, Pramod Kamble, Balasaheb Ghodke, Akshay Kalambkar, Mahesh Vankundre यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील म्हणाले, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची ही लढाई आहे, म्हणूनच आम्ही सर्व पक्ष मतभेद विसरून एका विचाराचे लोक एकत्र आलो आहोत. गेल्या वेळीही हीच समविचारी आघाडी होती. वरिष्ठांच्या सूचनेवरून पुन्हा आघाडी भक्कम करत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून नगरपंचायत निवडणूक ताकदीने लढवणार आहोत. यावेळी विक्रम चव्हाण पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष व काँग्रेस हे समविचारी लोक असल्याने ही नैसर्गिक युती असल्याचं सांगितलं. तर गेल्या 5 वर्षात केलेला विकास, लोकांचा विश्वास संपादन केला आहे, त्यामुळे राजर्षी शाहू आघाडीचे सर्व उमेदवार विजयी होतील, असं चंदगड अर्बन बँकेचे चेअरमन दयानंद काणेकर यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.